कळमेश्वर तालुक्यातील तेलगाव, नंदीखेडा, खुमारी, मोहपा या मार्गावरील रोडचे नुतनीकरण काम सुरू असून या कामात मुरूम वापरल्यामुळे मोठ्या प्रमाणात धूळ प्रदूषण सुरू आहे.
ग्रामपंचायत, सरकारी आरोग्य केंद्र, जिल्हा परिषद शाळा, खासगी शाळा आदी लगत नागरिकांची घरे असून त्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तक्रार करून देखील ठेकेदारांकडून रोडवर पाणी मारले जात नसल्यामुळे शेकडो शेतकऱ्यांचे पिके धूळ बसल्यामुळे खराब होत आहेत, असा आरोप नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी केला आहे. त्यामुळे लगेचच टँकरद्वारे पाणी मारण्याची उपाययोजना करावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे.
नमस्कार, मी मंगेश उराडे, आपले सर्वांची या चॅनलमध्ये स्वागत आहे. आम्ही तेलगाव या गावात पोहोचलो. काही शिक्षकगण, काही विद्यार्थी आहे. काय कारण आहे, काहून आम्हाला बोलावलं गेलं आहे आणि काय असं हा जो रोड आहे तेलगाव ते मोगाव मोहपा या रोडने बीचमध्ये काही मुरुम टाकलेला आहे, पण ते <clears throat> ठेकेदार आणि पी डब्ल्यू डीचे अधिकारी याच्यावर पाणी टाकत नाही, म्हणून तो धूळ डायरेक्ट लोकांच्या घरात, लोकांच्या जेवणामध्ये, लोकांच्या आरोग्यात आणि लोका लोकांच्या स्वास्थ्य न नलिकेमधून जात आहे. तर आपल्यासोबत सर जुळलेले आहे. सर, आपलं नाव काय आणि हा किती दिवसापासून हा त्रास सहन करू राहिला आपल्याला?
अ, मी रत्नाकर चिंचखेडे, मुख्याध्यापक, नरेंद्र विद्यालय तेलगाव. हा जो रोडचं जे बांधकाम इथे या ठिकाणी सुरू आहे हे हे गावकऱ्यांच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने अतिशय त्यांच्या आरोग्यास धोका निर्माण होईल अशा पद्धतीचं आहे. कारण की ही वस्ती आहे आणि या वस्तीमधून या रोडचं काम सुरू असताना इथे जे धूळ उडत आहे ते लोकांच्या जेवणामध्ये त्यांच्या आरोग्यास हानिकारक आहे. त्याचबरोबर आमचे विद्यार्थी इथं खेळत असतात, त्या धुळीचा त्राससुद्धा आमच्या या लहान चिमुकल्या बालकांनासुद्धा सहन करावा लागत आहे. तरी ज्यांनी या रोडचं काम सुरू आहे या ठिकाणी जर त्यांनी पाणी मारलं समजून जा तर ही धूळ उडणार नाही आणि त्याचा त्रास आमच्या विद्यार्थ्यांना व गाव समस्त गावकऱ्यांना होणार नाही.
तर आपल्याला काही मुलं शि जे शिकणारे विद्यार्थी आहेत त्याच्यात जाणून घ्या. बेटा, ह्या कसं वाटते, हे रोड चालू आहे पण धूळ तुमच्या नाकाद्वारे जात आहे, कसं वाटते तुम्हाला?
खराब खराब वाटते. कसं पाणी मारावे असं वाटावे, पण वा मा वाट पाणी नाही मारत. कसं जेवण गिवण करते पोरं तर या ते धूळ त्याच्या याच्यात जाते.
बेटा, काय सांग, काय काय करायचं?
जेवण करताना धूळ ताटात जाते.
धूळ उडाली आहे तर पाणी ह्या रोडवर टाकलं पाहिजे का ठेकेदाराने?
हो.
किती दिवसापासून हा त्रास सहन होतो आहे धुळाचा?
आणि बाबा भरपूर हा भरपूर म्हणजे कारण धूळ पाणी उडते आणि पाणी टाकत नाही आणि वरच्यावर ते काम काम क काम काही बरोबर करत नाही, त्याच्यामुळे आम्हाला त्रास होते. आणि आमचे पोरं, आमचे मुलं जे आहे हे जेवायला बसते, जेवायला बसतात आणि ते धूळ इकडे उडते आणि ते जाते मग पोटामध्ये.
अ, मॅडम, तुमचा तेलगावमध्ये काय झालं, कोणती समस्या आली आहे?
माझं गाव शांता सुरजुशी आहे. माझं गाव शांता सुरजुशी आहे नाव आणि मी तेलगाव इथली रहिवाशी आहे. माझा ह्या रोड जो आहे नांदीखेडा तेलगाव, ह्या रोडनं खूप धूळ उडत आहे, तर याच्यावर पाणी टँकरनं पाणी मारावे ही समस्या आहे सर माझी.
अ, किती दिवसापासून हे धूर उडून आलं आहे आणि काय?
खूप दिवसाचा आहे सर, तरी पंधरा दिवस जास्त झाले तेव्हापासूनचा. आणि हा धूळचा लोकांच्या घरात लहान मुले राहतात कुठे त्यांच्या घरी.
या ह्या रोडाला पाहायला म्हणजे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर म्हणजे अ, ठेकेदार वगैरे येत नाही का पाणी टाकायला वगैरे?
नाही सर, नाही आलेच नाही.
रेडी.
माझं नाव सुलोचना चंद्रकांत रामटेके. हे जे ब- रोडचं काम चालू आहे तेलगाव ते नांदीखेडा, त्याच्या ब- रोडचं काम चालू असल्यामुळे धूळ जास्त अ, पसरत आहे आणि त्याचा जनतेला खूप त्रास होत आहे. ह्या रोड रोडच्या साईडचे जे लोक राहते, घर राहते, त्यांच्या अ, तेथील लोकांना खूप त्रास होत आहे ह्या धुळीचा.
घर आहे.
सतीश महाजन माझं नाव आहे. ह्या रोडचं कमीत कमी दोन महिने झाले काम चालू आहे इथं, पण गागड्डा भाई उडते आणि त्याला दोन तीन डाव सांगितलं का पाणी मारा, पाणी हो हो करते, मारत नाही पाणी. आणि आणि नरेंद्र विद्यालय शाळा आहे इथं, हायस्कूल, इथं दवाखाना आहे आणि इकडे ग्रामपंचायत आहे. आणि ह्या घरावर कपडे वारू टाकले, कार्य कार्य होते, दिवसभर गाडीवर कचरा बसते आणि जेवताना हात आपला धूळसुद्धा घरात येते, कवाड लावून जेवा लागते. रात दिवस कोणी पाहुणे आले तर घरून सानी वापस चालले जाते का कुलूप लावून आहे बा, कवाड लावून आहे बा.
प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.